जय जय श्रीकडराजविद्यासुरदाता धन्यकुमारो दर्शन मे रामनमता जय देव जयदेव अष्टौ सिद्धिदासी संकटोभे विघ्नविनाशन मङ्गलपूरकाधिकारी

वेगरायाचरणी एवढी प्रार्थना करीन का आज माझ्या घरीसुद्धा दहा दिवसाचे गणपती आहेत आणि सर्व भाविकांना हो माझ्या मित्रमंडळींना एक विनंती कर माझ्या घरीसुद्धा दहा दिवसाचे गणपती आहेत तुम्ही दर्शनाला यावा प्रसादचा लाभ घ्यावा आणि गणपतींचा आशीर्वाद घेऊन जावा आणि गणतरायाला अजून एक प्रार्थना करेन का आज जगामध्ये आपण काय चाललो आहे सर्व जागेवर ते तुम्ही बघता जे महिलांना अत्याचार चालले आहेत त्या गोष्टी चालल्या आहेत त्या कुरण देवाला मी विनंती करतो कुठेतरी प्रशासनाला एक म्हणजे एक चांगली बुद्धी ते का कुठेतरी कायदा कानून असा झाला पाहिजे का लोक पा जे विचार करतात का, जे बिंदास ते बिंदास न राहताना एक भीती निर्माण झाली पाहिजे आणि ते भीती पाहिजेच आज आपली म्हणजे आत्मी सुद्धा तीन मुलींचा बाप आहे आपल्या मुली सुद्धा सुरक्षित राहतील किंवा लोकांच्या आई बहिणी कुठल्याही कोणीही असेल महिलांना एक सुरक्षा भेटेल या पद्धतीने प्रशासनाने का काळजी घ्यायला पाहिजे या गोष्टीची हीच गणरायाला मी म्हणजे माझी प्रार्थना करतो आणि सर्व गणेश भक्तांना माझ्या तर्फचे गणेश जयंतीच्या खूप शुभेच्छा मला खूप आनंद होतोय का आमच्या घरी बाप्पा येतात दरवर्षी आम्ही साजरा करतो बप्पा येतात आमच्या घरी दहा दिवसासाठी मी सगळ्यांना निमंत्रण करतो का पप्पांची मित्रमंडळी दर्शन घ्या प्रसादाचा लाभ घ्या आणि सगळी हित यावं आणि प्रसादाचा लाभ घ्या आजची उद्योग नगरी न्यूज ला सबस्क्राईब वेल ऐकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा